ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड पोलीस ठाणे हद्दीत चोरीचे चार गुन्हे उघडकीस, पाच संशयितांची चौकशी, साडेसात लाखाचा मुद्देमाल जप्त. कुरुंदवाड पोलीस ठाणे अंतर्गत हद्दीत टाटा नॅनो चारचाकी मोटर चोरी प्रकरणातील अटक करण्यात आलेल्या पाच आरोपींची कसून चौकशी केली असता इतर चार चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. यामध्ये एक चारचाकी मोटरसायकल आणि सेंट्रिंग प्लेटा असा साडेसात लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
या प्रकरणी शिवतेज दीपक पुजारी वय एकवीस राहणार हेरवाड तालुका शिरोळ, विकास कुमार कांबळे वय तेवीस राहणार लालनगर तेरवाड तालुका शिरोळ, विनोद सुरेश गोसावी वय चोवीस राहणार यड्राव तालुका शिरोळ आणि विधी संघर्षग्रस्त दोन बालके अशी नावे आहेत. विधी संघर्षग्रस्त बालकांना नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. एकोणतीस फेब्रुवारीला मध्यरात्रीच्या सुमारास येथील जैन सांस्कृतिक भवन लगत असणाऱ्या मोटर गॅरेजचे कुलूप तोडून गॅरेजमध्ये लावलेल्या वाहनांच्या किल्ल्यांची साखळी घेऊन गॅरेजमध्ये दुरुस्तीसाठी असलेली टाटा नॅनो चारचाकी क्रमांक एम एच तेरा ए सी पंच्याहत्तर तेरा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची अभिजित अण्णासो मळवाडे वय अडतीस राहणार गौरवाड तालुका शिरोळ यांनी फिर्याद दिली होती. यासह कुरुंदवाड पोलिसात दाखल झालेल्या वेगवेगळ्या चार चोरींच्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनानुसार सहाय्यक फौजदार शकील कुलकर्णी, हवालदार विवेक करडे, ज्ञानदेव सानप, बाळासो कोळी, शहाजी फोंडे, संतोष साबळे, अरुण नागरगोजे, सागर खाडे, नागेश केरीपाळे, फारुख जमादार, बाबजी दराडे, सचिन पुजारी यांच्या चार पथके तयार केली होती, असे सांगत सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस पुढे म्हणाले की दोन विधी संघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेऊन त्यांच्या नातेवाईकांकडून माहिती घेतली असता शिवतेज पुजारी, विकास कांबळे, विनोद गोसावी या चार संशयितांची नावे निष्पन्न झाली. पोलिसांनी सापळा रचून तिघांच्या मुसक्या आवळून कसून तपास केला असता पोलिसात दाखल असलेल्या वेगवेगळ्या चोरीची चार गुन्हे उघडकीस आली. चारचाकी टाटा नॅनो गाडी, दोन दुचाकी क्रमांक एम एच शून्य सात एल सहाशे तेवीस, एम एच शून्य नऊ डी आर एकवीस एकतीस, सेंटरिंग स्लॅबचा प्लेटा, बोल्ट जॉक पायपा, पाच गॅस सिलेंडर असा साडेसात लाखाचा मुद्देमाल संशयितांकडून कर्नाटक राज्यातील बोरगाववाडी आणि यड्राव येथून जप्त करण्यात आल्याचे सांगितले.
माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सर व अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे सर यांच्या मार्गदर्शनानुसार सध्या भुरट्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं होतं. त्या अनुषंगानं रात्रगस्त व रात्रीच्या वेळेला विशेष नाकाबंदी नेमण्याकरता सूचना केलेल्या होत्या. त्यानुसार कुरुंदवाड पोलीस स्टेशनच्या हद्दीत काल रोजी नाकाबंदी वगैरे नेमली असताना पाच संशयित इसम आपल्याला मिळून आले. त्यामध्ये दोन हे अल्पवयीन होते व तीन हे वय पूर्ण झालेले होते. त्यांच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी कुरुंदवाड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील चार गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यामध्ये त्यांच्याकडून एक नॅनो फोर व्हीलर कार, दोन मोटरसायकल व बांधकाम करता लागणाऱ्या सेंटरिंगच्या प्लेटा व इतर साहित्य असं साहित्य जप्त करण्यात आलेलं आहे. त्यापैकी तीन आरोपींना अटक केलेलं आहे.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.